संपूर्ण राज्यभरात विधानसभेचा निकाल जाहीर झाला. महायुतीला जो आहे जवळपास दोनशे पस्तीस जागा अ, मिळालेल्या आहेत. अपक्षांसहित दोनशे तीस जागांचं गणित आहे. अ, एकदम अनाकलनीय असा हा कल होता. आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीनंतर राज्यभरामध्ये विधानसभेला देखील तसाच निकष काढला जात होता की लोकसभा निवडणूक झाली तशीच ही निवडणूक होईल, फिफ्टी फिफ्टी जवळपास निवडणूक होईल. मात्र महायुतीला एका वेगळ्या प्रकारामध्ये मतदान मिळालेलं आहे आणि पोल मिळालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, कसा कशामुळे हे झालं असेल?
लोकसभेच्या वेळेला एक खोटं नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला होता, संविधान बचाव किंवा संविधानाला ह्या महायुतीच्या माध्यमातून त्रास दिला जाईल, हे नेरेटिव्ह लोकांनी खोटं ठरवलेलं आहे आणि लोकांना कळलं की हे नेरेटिव्ह होतं आणि त्याप्रमाणे लोकांना त्याच्यावरचं जो म्हणजे विश्वास होता महायुतीवर तो विश्वास परत संपादन केला आणि संविधानामध्ये असा कुठलाही बदल होणार नाही याचा कॉन्फिडन्स लोकांना त्या ठिकाणी आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये त्यावेळेला सुद्धा काही मतांचं पोलरायझेशन झालं होतं, स्पेसिफिक काही विशिष्ट जमातींचं पोलरायझेशन झालं होतं, समाजाचं पोलरायझेशन झालं होतं. आता त्यात तो समाज पोलराईज होतोय म्हणून समोरचे समाज पण पोलराईज त्या ठिकाणी झाले आणि त्यांनी महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान केलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन वर्षामध्ये जो विकास होता हा विकास लोकसभेच्या वेळेला खरं तर महायुती लोकांसमोर देण्यामध्ये तेवढी यशस्वी झाली नव्हती. या नेरेटिव्ह सक्सेस ठरलं होतं, विकास पाठीमागे पडला होता. पण लोकांनी गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये आणि मागच्या दोन अडीच वर्षामध्ये विशेष करून झालेलं काम आहे त्याच्या बाबतीमध्ये त्याचा अभ्यास केला आणि अतिशय जागरूकपणे लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं. आणि या दोन महिन्यामध्ये लाडली बहिणासारखी योजना आहे, ही योजना ह्याच्यामध्ये खूप ह्याच्यामध्ये खूप मोठी बिचाडी.
हां सर, मी त्याकडेच येत होतो. मला असं विचारायचं आहे, तुम्ही जसं बोलला की नॅरेटिव्ह पसरवला की संविधान बदलणार वगैरे, तो नॅरेटिव्ह बदलला आणि युतीला कल मिळाला. मात्र तीन वेगवेगळे फॅक्टर आहेत त्याच्यामध्ये. एक म्हणजे जो आहे तो जरांगे फॅक्टर, जो लोकसभेला चालला होता, अनेक ठिकाणी युतीचं नुकसान झालं होतं जरांगेंमुळे. त्यानंतर दुसरा जो फॅक्टर आहे, जो पत्ता खेळला गेला महायुतीकडून अ, लाडकी बहीण योजनेचा, तो लाडकी बहीण योजनेचा एक फॅक्टर आहे. आणि तिसरा फॅक्टर जो आहे तो धर्मवीर टू रिलीज केला गेला निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी. त्यामुळं हिंदू जी वोटिंग आहे ती कुठेतरी महायुतीकडे वळाली का धर्मवीरमुळे आणि या सर्व गोष्टींमुळे?
याच्यातल्या पहिल्या दोन गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. धर्मवीर या पिक्चरचा इम्पॅक्ट काय फार झाला अशातला भाग नाही आहे. खरं तर म्हणजे हे जे नेरेटिव्ह पसरवण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला होता ते नेरेटिव्ह खोटं आहे हे लोकांना कळलं आणि संविधानामध्ये असा कुठलाही बदल होणार नाही ही एक गोष्ट त्या ठिकाणी सांगितली गेली. दुसरी गोष्ट, तुम्ही धर्मवीर चित्रपटात सांगता तर धर्मवीर पिक्चरचा इम्पॅक्ट हा फक्त हा ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित होता, कारण दिघे साहेबांचं जे का हे आहे म्हणजे त्यांचं जे वलय आहे हे ठाणे जिल्ह्यापुरतं मर्यादित होतं, त्यामुळे त्याचा ठाणे जिल्ह्यामध्ये इम्पॅक्ट होईल अशातला प्रकार होता. परंतु त्याचा कुठलाही इम्पॅक्ट झालेला नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये पण ज्यावेळेला भिवंडी लोकसभेला बाकीचा सगळा समाज एकत्र आला त्यावेळेला आता दुसऱ्या समाजाला कळालं की आपण जर एकत्र आलो नाही तर मग या बाबतीमध्ये जे लोकसभेला पुनरावृत्ती झाली तीच पुनरावृत्ती आत्ता होईल. त्याच्यामुळे भिवंडीचे सहा लोकसभा मतदारसंघ असतील, कल्याणचे विधानसभा सहा विधानसभा मतदारसंघ असतील, या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचा इम्पॅक्ट मोठा झाला की भिवंडीचा पराभव लोकांना जिव्हारी लागलेला होता आणि त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या मतांचं पोलरायझेशन त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दुसरं काय विचारलं,
अ, अ, लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये तर खूप खूप मोठा इम्पॅक्ट पडलेला आहे, कारण ठाणे जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत. खरी तर बायकांची जी रिक्वायरमेंट आहे तिला पं-, पंधराशे रुपये महिन्याचे मिळणं, म्हणजे साडेसात हजार रुपये तिला मिळाले, त्या साडेसात हजार रुपयामध्ये त्या लाडकी बहिणाला फार मोठा कौटुंबिक आधार मिळाला आणि ते लोकांपर्यंत, अ, ठसवण्यामध्ये महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवार आणि प-, सगळे वरचे नेते हे यशस्वी झाले. एखाद्या महिलेला पंधराशे रुपये एका ठिकाणी मिळतात आणि ते कन्फर्म मिळतात.
पण सर सर ह्या पंधराशे रुपयाचं भांडवल जे आहे ते विरोधकांनी केलं, एक प्रकारे लालच दिली गेली असं ते म्हणाले आणि त्यानंतर त्यांनी देखील अ, निवडणुकीच्या तोंडावरती तीन हजार रुपये देऊ असं आश्वासन अ, मतदारांना दिलं होतं.
साडेसात
त्यामुळे याच्याकडे तुम्ही कसं बघता एक राजकीय नेते म्हणून किंवा विश्लेषक म्हणून?
लोकांना लोकांना एक कन्फर्म होतं की पंधराशे रुपये माझ्या खात्यामध्ये आलेले आहेत, साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे माझ्या खात्यामध्ये आलेले आहेत, एकवीसशे रुपये हे सरकार देऊ शकतं. या सरकारकडे आर्थिक, अ, हे आहे, म्हणजे काहीतरी स्ट्रॅटेजी आहे की हे एकवीसशे रुपये देऊ शकतात, म्हणून यांनी खोटी जी तीन हजाराची स्ट्रॅटेजी केली ना ती फेल गेली. आपण एखाद्या लहान मुलाला कसं सांगतो की तुला चॉकलेट देतो, मग तुला हे देतो आणि त्याच्याकडे एखादं काम करून घेतो, तर त्या तसं ते लहान मुलगा कधी कधी बळी पडत नाही त्याला. मग तीन हजाराच्या नॅरेटिव्हला, अ, हे बळी नाही पडले, कारण यांना माहिती होतं की या-, हे सरकार येऊ शकत नाही आणि तीन हजार रुपये देऊ शकत नाही, कारण पंधराशे रुपयामध्येच राज्याच्या तिजोरीवर जवळजवळ शेहेचाळीस हजार रुपयांचा बर्डन त्या ठिकाणी पडत होतं. तीन हजारामध्ये एक लाख रुपये, एक लाख कोटीचं बर्डन पडेल आणि तेवढं राज्य सरकार बिअर करू शकणार नाही याची कल्पना लोकांना होती आणि लोकांनी अतिशय जागरूकपणे वोटिंग केलं. मी पाह-, पाहत होतो की तीन हजार रुपयाचं नेरेटिव्ह लोकांनी खोटं ठरवलं की हे देऊ शकत नाही तीन हजार रुपये, कुठं आणणार तीन हजार रुपये द्यायला. युती शासनाने काय सांगितलं, एकवीसशे रुपये देऊ, देऊ आम्ही, सहाशे रुपयाची आम्ही वाढ तुमच्यामध्ये करू आणि त्या तेवढे सहाशे रुपयाचा प्ले हा ठीक होता, पण ती पंधराशे देतोय म्हणून तीन हजार देतो, हे जे खोटं नेरेटिव्ह होतं हे नेरेटिव्ह लोकांनी त्या ठिकाणी विश्वास बसला नाही लोकांचा आणि लोकांनी ते खोटं ठरवलं आणि त्यांनी महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये, तुम्हाला एक सांगतो की ज्यांनी लोकसभेला, अं, महाविकास आघाडीला मतदान केलं त्या लोकांनी सुद्धा आता महायुतीला मतदान केलेलं आहे.
आता याच्यापूर्वीच्या प्रश्नाला तुम्ही एक उत्तर दिलं की जो समाज आहे तो एकवटला होता आणि त्यांनी समाजाने मतदान केलं. फॉर एक्झाम्पल भिवंडीतल्या लोकसभेतले जवळपास सर्व महायुतीचे सीट जे आहेत ते निवडून आलेले आहेत. तर समाजाचंच गणित जर आपल्या इथे लोकल पातळीला बघितलं मुरबाड विधानसभेमध्ये, तर मुरबाड विधानसभेमध्ये ज्यावेळेस अ, काही निवड निवडणूक संपण्याच्या प्रचार संपण्याच्या दोन दिवस अगोदर आगरी समाजाने जवळपास अ, अ, युतीच्या जे उमेदवार होते किसन कथोरे यांना विरोध केला होता. मात्र तो विरोध पण कुठेतरी कमी झाला असं तुम्हाला म्हणजे झाला की त्याचा इम्पॅक्ट पडला की नाही पडला, तुम्हाला काय वाटतं? कारण पन्नास हजाराची जवळपास
निश्चितपणे निश्चित निश्चितपणे आगरी समाजाच्या बाबतीमध्ये आगरी समाजाच्या बाबतीमध्ये खोटं नेरेटिव्ह पसरवण्याचा या मतदारसंघामध्ये प्रयत्न झाला. आगरी समाज धोक्यामध्ये आहे, आगरी समाजावर बाकीचा समाज आक्रमण करतोय, त्यांच्या जीवाला धोका तयार करतो, उत्पन्न करतोय, असं जे नेरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला होता तो थोड्याफार प्रमाणामध्ये यशस्वी झालेला आहे. मी तुम्ही जर पाहिलं ना तर मतदार एकूण या मतदारसंघामध्ये आणि इथलं पोलिंग वाईज बूथ पाहिलं ना तो थोड्याफार प्रमाणात यशस्वी झाला आहे. परंतु जे जागरूक आगरी समाज आहे तो जागरूक आगरी समाजाला या गोष्टीची कल्पना होती की हे सगळं खोटं नेरेटिव्ह आहे आणि कथोरे साहेब आपल्या समाजाचे सुद्धा खूप मोठी कामं करतायत आणि आपल्या समाजाचे सुद्धा ते विकासाच्या बाबतीमध्ये विचार करतात. हा ह्या हे जे आगरी समाजाने जाणलं त्या आगरी समाजाने निश्चितपणे कथोरे साहेबांना मतदान त्या ठिकाणी केलं. जेवढे आगरी गावांचे बूथ आहेत तुम्ही त्याचा जर काउंट काढला तर काही काही गावांमध्ये मुरबाड मतदारसंघातल्या काही काही गावांमध्ये सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के लोकसंख्या आगरी समाजाची आहे, पण त्या ठिकाणी पन्नास पन्नास टक्के वोटिंग झालेलं आहे. म्हणजे जर समजा कथोरे साहेबांना एक ठराविक काही तर बेलोलीसारख्या वालिवलीसारख्या गावांमध्ये तर कथोरे साहेबांना सत्तर टक्के वोटिंग आहे आणि समोरच्या पार्टी समोरच्या पक्षाला तीस टक्के वोटिंग आहे. त्यामुळे आगरी समाजाच्या बाबतीमध्ये खोटं नेरेटिव्ह पसरवण्याचा जो प्रयत्न केला गेला, आगरी समाज अडचणीत आहे, आगरी समाजाच्या जीवाला धोका आहेत, आगरी समाजाला कथोरे साहेब डावलत आहेत, हे नेरेटिव्ह फेल गेलेले आहे त्या ठिकाणी. आणि आगरी समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कथोरे साहेबांना निश्चित मतदान केलंय. काही लोक त्या नेरेटिव्हला बळी निश्चित पडलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं अजून मतदान खरं तर कथोरे साहेबांना व्हायला पाहिजे होतं, ते मतदान झालं नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये तिकडे महाविकास आघाडीकडे मतदान गेलं, पण प्रॅक्टिकल असं आहे की कथोरे साहेबांना आगरी समाजाचं मतदान शंभर टक्के त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
तर हा झाला समाजाचा फॅक्टर किंवा आगरी समाज आगरी समाजाचा फॅक्टर. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर महायुतीतून कथोरे किसन कथोरे उभे होते आणि आघाडीतून सुभाष पवार उभे होते. आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे तीन पक्ष आहेत. तर युतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. पण आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी युतीचे जे काय उमेदवार होते आपल्या इथे मुरबाड विधानसभेमध्ये कथोरे यांच्या विरोधामध्ये शिवसेनेने जवळपास खुलेआम प्रचार केला होता. पण ह्या प्रचाराचा कुठेतरी कथोरेंच्या लीडला किंवा तुम्ही जो दावा केला होता निवडणुकी अगोदर की जवळपास दोन लाख मतांनी येतील किंवा अडीच दीड लाख मतांच्या वर येतील, तो दावा कुठेतरी फेल गेल्यासारखा वाटतं का?
तुम्हाला एक निश्चित गोष्ट सांगतो की आता निवडणूक होऊन गेलेली आहे, आता निवडणुकीचं विश्लेषण करायला आम्ही काय घाबरणार नाही.
तुम्हाला
निश्चितपणे महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी, मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कथोरे साहेबांच्या विरोधात त्या ठिकाणी काम केलं. आपण जे आतापर्यंत या मतदारसंघामध्ये अदृश्य शक्ती अदृश्य शक्तीचा प्रसार होतोय, ती ती ग्राउंड रियालिटी पण आहे. अदृश्य शक्तीने कथोरे साहेबांच्या विरोधात मत काम केलं, परंतु महायुतीतले काही जे लोक होते की जे खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांना मानतात किंवा महायुतीच्या विचारांना मानतात, त्यांनी मात्र महायुतीचं निश्चितपणे काम केलं. बदलापूर शहरामध्ये सुद्धा साधारणपणे टक्केवारीमध्ये मी सांगणार नाही, पण नेत्यांनी काही नगरसेवकांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं आणि काही नगरसेवक आणि काही पदाधिकारी निश्चितपणे त्या ठिकाणी अदृश्य शक्तींच्या पाठीमागे का त्यांचा हात होता, त्यांच्याबरोबर ते राहिले आणि त्याच्यामुळे बदलापूर शहरामध्ये आम्हाला खरं तर पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजार मतं एक्सपेक्टेड होते, आम्ही एकोणसत्तर हजार मतं त्या ठिकाणी घेतली. त्याच्यामध्ये दहा अकरा हजार मतांचा, सात आठ हजार मतांचा त्या ठिकाणी फरक निश्चितपणे पडलेला आहे. पण त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा होती की ते काम करतील, परंतु ते प्रूव्ह झालं, ते पण बरं झालं. आम्हाला त्यातनं कळालं की अदृश्य शक्ती जरी सुद्धा आमच्या विरोधात गेलं तरी सुद्धा आम्ही कुठे राहू शकतो हे आम्हाला त्या ठिकाणी कळालं. पोलिंगच्या दिवशी काही काही प्र एरियामध्ये तुतारीचे त्या ठिकाणी फुल बूथ लागले नसते, अशा ठिकाणी आमच्या महायुतीतलेच मित्रपक्ष बूथ लावून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काम करत होते. ही ग्राउंड रियालिटी तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा पाहिलेली आहे. परंतु तरी सुद्धा कथोरे साहेबांना बदलापूर शहरामधनं मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळेल हा हे आमचं प्रेडिक्शन होतं, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं प्रेडिक्शन होतं, ते शंभर टक्के खरं ठरलं. आणि ही अदृश्य शक्तींनी काम करून सुद्धा कथोरे साहेब पंच मतदान मिळालं. आणि निश्चितपणे जर समजा यांनी महायुतीचं प्रामाणिक काम केलं असतं तर आता जे सत्तावन्न हजाराचं आता जे लीड आहे हे लीड साधारणपणे पंच्याहत्तर हजारापर्यंत गेलं असतं. मुरबाड पट्ट्यामध्ये शेवटी उमेदवार मुरबाड पट्ट्यातला होता. मागच्या वेळच्या लीडची दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची या निवडणुकीची तुलना होऊ शकत नाही, कारण मुरबाड पट्ट्यातला उमेदवार होता आणि मुरबाड पट्ट्यामध्ये त्यांनी दोन वेळा निवडणुका लढवलेल्या होत्या. तुम्ही आता याचा जर अभ्यास केला तर मुरबाड ग्रामीण भागामध्ये कथोरे साहेबांना फक्त एक हजार मतांचं लीड आहे आणि मुरबाड शहरामध्ये दोन हजार मतांचं लीड आहे. म्हणजे त्या ठिकाणी ते उमेदवार मुरबाडचे असल्यामुळे मुरबाडकरांनी काही प्रमाणामध्ये त्यांना मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मतदान केलं, मुरबाड शहरातल्या लोकांनी मतदान केलं, त्यामुळे त्यांची मतदानाची आकडेवारी एक लाख तेवीस हजारापर्यंत गेलेली आहे. त्यांना मुरबाड पट्ट्यामध्ये जवळजवळ साठ हजाराच्या आसपास मतदान झालेलं आहे, हे लक्षात ठेवा.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर गणित महायुती आणि महाविकास आघाडीच होतं. विधानसभा निवडणुकीत देखील गणित महाविकास आघाडीने महायुतीच होतं. मात्र लोकसभा निवडणुकीवेळी आपल्या भिवंडी लोकसभेत आणि आता विधानसभा निवडणुकीवेळी मुरबाड विधानसभेमध्ये युतीतल्याच काही नेत्यांनी अदृश्य शक्तीने जसं तुम्ही म्हटला म्हणालात त्याप्रमाणे काम केलं होतं. तेव्हा लोकसभा निवडणूक निवडणुकीमध्ये माजी म्हणजे आता केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव झाला होता. तर त्यावेळेसचं जे गणित आहे आणि यावेळेसचं जे गणित आहे, जे अदृश्य शक्ती काम करत आहेत महायुतीतल्या युतीमध्ये विरोधामध्ये आपलेच पक्ष आपलीच जी लोक आहेत ती तुमच्या विरोधात काम करत आहेत, त्याचं जो गणित आहे किंवा त्याचा जो फॅक्टर आहे हा तुमच्या आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये इम्पॅक्ट ठरेल का?
नाही, तुम्हाला मी त्याचा थोडं अनालिसिस असं करतो. लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा या मुरबाड मुरबाड मतदारसंघामध्ये त्या महायुतीला त्या ठिकाणी तीस हजार मतांचं लीड आहे आणि त्यावेळेला निलेश सांबरे नावाचा जो फॅक्टर होता त्या निलेश सांबरे नावाच्या फॅक्टरने या मुरबाड मतदारसंघामध्ये अडुसष्ट हजार मतदान घेतलेलं होतं. निलेश सांबरे जर फॅक्टर नसता तर आता मी आम्ही जे सत्तावन्न हजाराचं लीड आता प्राप्त केलेलं आहे तेवढंच लीड त्या ठिकाणी महायुतीला मिळालेलं असतं. त्यामुळे निलेश सांबरे फॅक्टर हा त्या ठिकाणी चाललेला होता, कुणबी फॅक्टर चाललेला होता. मोठ्या प्रमाणामध्ये निलेश सांबरेंना मतदान झाल्यामुळे त्यावेळेला महायुतीचं लीड कमी झालं. हा नंबर एक. नंबर दोन, याचा नगरपालिका निवडणुकीवर कुठलाही परिणाम होणार नाही. आम्ही पुन्हा एकदा महायुतीच्या माध्यमातून महायुतीतले जे घटक आमच्याशी प्रामाणिक राहतील, महायुतीबरोबर प्रामाणिक राहतील, त्यांच्याबरोबर आम्ही निश्चितपणे काम करू. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करू. महायुतीतले जे घटक आता प्रामाणिक राहिलेले आहेत ते जर आमच्याबरोबर ते आमच्यावर ते येऊ इच्छितात त्यामुळे त्यांच्याबरोबर आम्ही काम करू. आणि जर समजा महायुतीतले घटकांनी महायुतीच्या बाबतीमध्ये आता हा सगळा वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल, या निर्णयाबाबत आम्ही काय बोलणं उचित ठरणार नाही. परंतु आम्ही महायुतीचे जे घटक आमच्याबरोबर प्रामाणिक राहिलेत त्यांना न्याय देण्याचं काम कथोरे साहेब शंभर टक्के करतील याची मला कल्पना आहे. आणि त्याच्यामुळे याचा परिणाम नगरपालिकेच्या निवडणुकीवर होणार नाही. नगरपालिकेच्या निवडणुका या स्थानिक पातळीवर लढवल्या जातात. कथोरे साहेबांचं विकास काम हे नगरपालिकेला आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तारून जातं. आज बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी विकास कामं झालीत याच्यामध्ये राज्य सरकारच्या निधीचाच वाटा आहे. नगरपालिकेच्या स्वतःच्या उत्पन्नामध्ये फार कमी प्रमाणामध्ये विकास कामं होत आहेत, ही ग्राउंड रियालिटी आहे. त्या बाबतीमध्ये आपण एक सगळं सेपरेट सेशन पण घेऊ शकतो, एवढी माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी देऊ शकतो. त्याच्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभेच्या निवडणुकीचा परिणाम काय होणार आहे, तर पुन्हा एकदा बदलापूर शहरातले लोक महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आहे आणि महायुतीचे जे मित्र पक्ष भाजप, शिवसेना, भाजपमधले लोक आमचे तर काम करणारच आहेत, परंतु शिवसेनेमधले जे लोकांनी आत्ता आमच्याबरोबर काम केलंय ते आमच्याबरोबरच काम करू इच्छितात. हे तुम्ही त्यांना ऑफ the record विचारा, ऑन the record विचारा. ते ज्या लोकांनी आमच्याबरोबर काम केलंय ते लोक आमच्याबरोबरच नगरपालिकेला काम करू इच्छितात आणि त्या अनुषंगाने आम्ही महायुतीच्या माध्यमातून आत्तापासून काम करण्याचा प्रयत्न करू.
कथोरेजींचा कथोरेजींचा या निवडणुकीमध्ये जवळपास बावन्न हजार मतांनी विजय झालेला आहे. आपण जर बघितलं तर अंबरनाथमधून ते एकदा आमदार आमदार होते आणि त्यानंतर आता चार वेळा जवळपास मुरबाड विधानसभेत आहेत, म्हणजे पाच वेळा ते आमदार झालेले आहेत. काय वाटतं, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात, नेते आहात, कथोरेजींना मंत्रिपद मिळेल का, काय अपेक्षा आहे?
हे बघा, प्रत्येक प्रत्येक मतदारसंघातल्या मतदाराला वाटतं की माझा आमदार या महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये जावा. कथोरे साहेबांची ही पाचवी टर्म आहे. मी कथोरे साहेबांचा कार्यकर्ता म्हणूनच नाही, परंतु या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला कथोरे साहेब पाचव्यांदा जर विधानसभेत गेलेत आणि चांगल्या मतांनी गेलेत तर मंत्री व्हावे ही अशी प्रामाणिक इच्छा आहे. परंतु कथोरे साहेबांनी काल त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये क्लिअर कट सांगितलं की भारतीय जनता पक्षामध्ये मागून काही मिळत नाही, तर भारतीय जनता पक्ष हा न्याय देणारा पक्ष आहे. त्याच्यामध्ये मला मी काय पक्षाकडे ही काही मागणी करणार नाही. आमचे मतदार म्हणून आम्ही आमची भारतीय जनता पक्षाकडे महायुतीकडे मागणी राहील की कथोरे साहेबांना मंत्रिपद द्यावं, परंतु भारतीय जनता पक्ष हा कुठलीही गोष्ट मागून देत नाही, तर योग्य न्याय देतो. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष कथोरे साहेबांना निश्चित न्याय देईल याची आम्हाला कथोरे साहेबांचे समर्थक म्हणून, कथोरे साहेबांचे मतदार म्हणून, कथोरे साहेबांचे पदाधिकारी म्हणून या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश झाला तर तो बदलापूरच्या इतिहासातला फार मोठा सुवर्णक्षण असेल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
नक्कीच सर, धन्यवाद Rajyamajha न्यूजला आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, thank you.